भारतीय क्रिकेटमध्ये एक धक्कादायक चर्चा सध्या जोरात सुरू आहे. भारताचा सर्वात घातक वेगवान गोलंदाज आणि टीम इंडियाचा हुकुमी एक्का मानला जाणारा जसप्रीत बुमराह याच्याबाबत माजी क्रिकेटर मोहम्मद कैफने एक मोठा दावा केला आहे. जसप्रीत बुमराह लवकरच कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होऊ शकतो, असं मत कैफने व्यक्त केलं आहे. भारतीय संघासाठी ही बातमी जितकी गंभीर आहे तितकी काही काळजी वाटणारी देखील आहे. सध्या जसप्रीत बुमराह दुखापतींशी झुंजतोय हे तर सर्वांनाच माहित आहे, पण मोहम्मद कैफचं म्हणणं काहीसं वेगळं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार बुमराह एक स्वाभिमानी खेळाडू आहे. ज्या दिवशी त्याला जाणवेल की त्याचं शरीर भारतीय संघासाठी शंभर टक्के झटू शकत नाही, त्याच दिवशी तो स्वतःहून निवृत्तीचा निर्णय घेईल. बुमराह देशासाठी खेळतोय हे खरं आहे, पण जर त्याला वाटलं की तो देशासाठी सामना जिंकू शकत नाही तर तो पुढे खेळणार नाही. लॉर्ड्स कसोटी सामन्यात बुमराहने सात बळी घेतले होते, पण नुकताच पार पडलेल्या मँचेस्टर कसोटीत त्याची कामगिरी फारशी प्रभावी ठरली नाही. संपूर्ण डावात त्याला केवळ एकच बळी मिळवता आला. त्याचा बॉलिंग स्पीडही घटल्याचं दिसून आलं. बुमराहला ओळखलं जातं त्याच्या वेगासाठी, उसळती गोलंदाजीसाठी आणि बाउन्ससाठी, पण या कसोटीत तो चेंडू उसळत आहे असं चित्रच नव्हतं.
जसप्रीत बुमराह मुझे लगता है कि आने वाले टेस्ट मैचेस में आपको खेलते हुए ना दिखें और हो सकता है संन्यास भी ले लें। शरीर से वो जूझ रहे हैं, धीमी बॉल डाल रहे हैं, रफ्तार दिखी नहीं इस टेस्ट मैच में, और खुददार बंदा है, खुददार बंदा है। अगर उसको लगेगा कि मैं सौ प्रतिशत दे नहीं पा रहा हूँ देश के लिए, मैं जिता नहीं पा रहा हूँ, विकेटें नहीं मार रहा हूँ, तो खुद ही वो मना कर देंगे। ऐसे मेरी गट फील है। और विकेटें ठीक है नहीं मिले अलग बात है, पर जो रफ्तार थी एक सौ तीस एक सौ पच्चीस की स्पीड से बॉल डाल रहे हैं, और जो विकेट मारी, एक विकेट आगे जो कैच उन्होंने कीपर ने लिया था वो भी आगे डाइव मार के पकड़ा। फिट बुमराह भाई यहाँ आउट करते हैं, यहाँ पे कीपर कैच पकड़ता है, इतनी रफ्तार से बॉल जाती है, जिप होते हुए बल्लेबाज को हवा लगती नहीं, चाहे जो रूट हो, स्टोक्स हो, कोई भी आने दो भाई, वो ऐसे गेंदबाज जब दिल चाहेगा बल्लेबाज को आउट कर सकते।
व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की मोहम्मद कैफ किती स्पष्टपणे सांगतो की बुमराह आता आपल्या सर्वोच्च लयीत दिसत नाहीये. त्याचा बॉलिंग स्पीडही खूप कमी झाला आहे. पूर्वी बुमराह जेव्हा पूर्ण फिट असायचा तेव्हा क्रिकेटर झेल घेताना चेंडू छातीपर्यंत उसळायचा, पण आता तो चेंडू ड्राईव्ह मारून घे-, झेल घ्यावा लागत आहे. म्हणजे चेंडू मधील धार कमी झालीय आणि बुमराहची फिटनेस लेव्हलही घटलीय. मोहम्मद कैफ पुढे म्हणतो की बुमराह अजूनही देशासाठी खेळायची इच्छा ठेवतो. त्याच्या नजरेत जोश आहे, पण शरीर त्याला साथ देत नाही. फिटनेसच्या अडचणींमुळे त्याला स्वतःच्या बॉलिंगवर विश्वास उरलेला नाही आणि जो गोलंदाज स्वतःच्या वेगावर आणि धारावर बॉलिंगवर ओळखला जातो तोच जर संघर्ष करताना दिसतो तर ही संघासाठी चिंता ठरते. बुमराह म्हणजे असा गोलंदाज आहे जो एका सत्रात सामना पलटवू शकतो. बॅट्समन कोणताही असो, रूट, बेन स्टोक्स, लाबुशेन, आणि स्मिथ. बुमराह जेव्हा टॉप फॉर्ममध्ये असतो तेव्हा सगळेच धास्तावतात, पण सध्या तो त्या लयीत दिसत नाही आणि म्हणूनच मोहम्मद कैफचा दावा अधिक गंभीर वाटतो. तो असंही म्हणतो की जसप्रीत बुमराह कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होईल की नाही हे त्याचं शरीर ठरवेल. जर त्याला वाटत असेल की त्याने शंभर टक्के योगदान दिलं नाही तर तो पुढील कसोट्यांमध्ये खेळणार नाही. त्याचे शरीर त्याला थांबवायला लावेल आणि जर तसं झालं तर भारतीय संघासाठी हा खूप मोठा धक्का असू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट मात्र नक्की, जसप्रीत बुमराह एक लढवय्या आहे. तो आजही खेळतोय कारण त्याच्यात अजून देशासाठी काहीतरी करून दाखवायची जिद्द आहे. पण क्रिकेट हे केवळ मनाने खेळायचे नाही, तिथे शरीर साथ देणं आवश्यक असतं आणि तेच जर कमजोर झालं तर बुमराहला थांबावं लागेल. आधी रोहित, मग विराट, आता अश्विन काही प्रमाणात बाजूला झाले आणि आता तर बुमराही मागे सरला तर भारतीय संघाच्या सध्याच्या गोलंदाजी आघाडीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतंय, जसप्रीत बुमराह खरंच निवृत्त होऊ शकतो का? का तो पुन्हा एकदा दमदार कमबॅक करेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी पुन्हा भेटूया.